देशाचं राजकारण वेगळं असतं, राज्याचं राजकारण त्याही पेक्षा वेगळं असतं आणि शहराचं, गावाचं, प्रत्येक स्तराचं राजकारण वेगळं वेगळं असतं. लोकसभा निवडणूक अवघ्या काही दिवसांवर येते. अगदी काही क्षणामध्ये आचारसंहिता सुद्धा जागृत होणार आहे, चालू होणार आहे. पण महाराष्ट्रातल्या किंबहुना महाराष्ट्रातल्याच एका लोकसभेच्या जागेची चर्चा अजूनही थांबण्याचं नाव घेत नाही. आधी या जागेवरून महायुतीमध्ये भांडण होतं, भाजप लढणार की शिवसेना लढणार या संदर्भातलं भांडण होतं, तर आता तो वाद महाविकास आघाडीतही झालाय. काय आहे ती जागा, कशामुळे नेमका तिथे वाद होतोय आणि खरंच जर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते ambadas danve हे खासदारकी लढवण्यासाठी तिकडं गेले तर ते खासदार म्हणून निवडून येऊ शकतात का, पाहूया या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi आणि मी चर्चा करणार आहे ती छत्रपती संभाजीनगर लोकसभा जागेची. छत्रपती संभाजीनगर दोन हजारची एकोणीसची जी निवडणूक झाली होती ती निवडणूक देखील तिरंगी झाली. पहिल्या नंबरला होते इम्तियाज जलील, तीन लाख एकोणनव्वद हजार मतं. दोन नंबरला होते महायुतीचे त्यावेळीचे उमेदवार माजी खासदार chandrakant khaire, ज्यांना तीन लाख चौऱ्याऐंशी हजार इतकी मतं होती. आणि तिसऱ्या नंबरला होते अपक्ष उमेदवार हर्षवर्धन जाधव, जे मराठा आरक्षणाच्या मुद्द्यामुळे चर्चेत आले होते. तिरंगी लढत झाली आणि इम्तियाज जलील जिंकले. खैरे जे चार टर्म खासदार होते त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. पण आता पुन्हा एकदा एकीकडे चंद्रकांत खैरे हे महाविकास आघाडीकडून खासदारकीची लढाई तयारी करतायत, ती लढाई लढण्यासाठी सज्ज झालेत, तर दुसरीकडे मात्र त्यांचेच प्रतिस्पर्धी आणि राज्याच्या विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते ambadas danve यांनी देखील आपला हक्क सांगितलेला आहे. लोकसभेमध्ये नवीन चेहऱ्यांना संधी द्यावी अशी मागणी त्यांनी पक्षश्रेष्ठींकडे केल्याचं बोललं जात आहे. त्याबद्दल असं दिसतंय की महाविकास आघाडीचं तिकीट चंद्रकांत खैरेंना जाईल म्हणून ते नाराज असल्याचं बोललं जात आहे. काल मुंबईमध्ये जेव्हा त्यांची नाराजी दूर करण्यासाठी उद्धव ठाकरे आणि संजय राऊतांनी त्यांची भेट घेतली, सकाळी त्यांनी पत्रकार परिषदेत जाहीर केलं की मी ठाकरेंना सोडणार नाही. काही वेळानंतर सोशल मीडियामध्ये पोस्ट देखील केली. पण मंडळी, राजकारणामध्ये बोलण्यावर, त्यातल्या त्यात राजकारण्यांच्या बोलण्यावर कधीही विश्वास ठेवू नये. एक दिवस आधी भारत जोडोमध्ये सहभागी झालेले नेते दुसऱ्या दिवशी भारतीय जनता पक्षाचं कमळ हातात घेतलेले आपण पाहिलेले आहेत. म्हणून जर आपण शक्यता वर्तवलीच आणि जर दानवेंनी ठाकरेंना सोडून खासदारकी लढवण्याचा निर्णय घेतला तर त्यांच्यासाठी कुठल्या गोष्टी महत्त्वाच्या ठरतील? पहिला मुद्दा, ambadas danve यांनी शिंदे गट शिवसेनेकडनंच तिथे खासदारकी लढवणं गरजेचं ठरेल. जर ते भाजपकडे गेले तर त्यांच्या बाजूला तो शिवसैनिक जो आहे तो त्यांच्या बाजूला राहणार नाही. त्यांच्या बाजूने जाणारी दुसरी महत्त्वाची गोष्ट काय असेल, त्यांचा स्ट्रॉंग पॉइंट काय असेल, तर शिवसेनेचं संघटनाचा असलेला अनुभव आणि त्यांच्याकडे असलेली संघटना. शिंदे गट वेगळा झाल्यानंतरही शिवसेनेची बहुतांश संघटना जिल्ह्यातली आणि शहरातली आजही ambadas danve यांच्याकडे असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. ambadas danve यांचा संघटनेवर होल्ड आहे. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते म्हणून राज्यभर परिचित झालेला हा चेहरा आहे. ambadas danve यांचं जर आपण संपूर्ण कारकीर्द पाहिली तर या संपूर्ण कारकिर्दीमध्ये ambadas दानवेंनी आपल्या वक्तृत्वानं इथे प्रभाव टाकण्याचा प्रयत्न केल्याचं आपण पाहिले. म्हणजेच काय की त्यांच्या बाजूने ते जर तिथे उभे राहिले तर शिंदे गट देखील आपला खासदार निवडून आणण्यासाठी अधिकाधिक प्रयत्न त्यामध्ये करेल, म्हणून ती त्यांच्या बाजूने जाणारी गोष्ट आहे. पण खरंच जर त्यांनी ठाकरेंना सोडलं तर ते निवडून येऊ शकतात का? आजची छत्रपती संभाजीनगरची आपण जर लोकसभेची सगळी अवस्था पाहिली, जागेची संपूर्ण विश्लेषण पाहिलं तर कळतं की chandrakant khaire यांना मानणारा, त्यांना पारंपरिक त्यांचा एक मतदार आहे जो दोन हजार एकोणीसला देखील तितकासा कन्व्हर्ट झाला नाही. म्हणजे चंद्रकांत खैरेंसोबत अजूनही ती सहानुभूती, त्यांचा पारंपरिक मतदार आहे, जे दोन हजार एकोणीसला त्यांच्यासोबत झालं होतं तेच काहीसं इकडे दोन हजार चोवीसला वर्तवण्यात येईल, तिथे सुद्धा तसं काहीसं होऊ शकतं असं आपण म्हणू. पण इथे आता तितकासा पाठिंबा जो आहे तो इम्तियाज जलील यांना राहिलेला नाहीये. म्हणजेच काय, जर वंचित बहुजन आघाडी ही खैरेंसोबत आली तर खैरे देखील तिथून निवडून येऊ शकतात आणि मग ambadas danve यांचं निवडून येणं अशक्य वाटायला लागतं. पण मंडळी, ह्या सगळ्या शक्यता आहेत. ambadas दानवेंनी जाहीर केलंय की ते ठाकरेंची साथ सोडणार नाही, ठाकरेंना सोडून ते जाणार नाही. त्यांना ज्यावेळेस विचारण्यात आलं तुम्ही खैरेंचा प्रचार करणार का, त्यावेळी देखील त्यांनी स्पष्ट केलेलं आहे, मी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कुठल्याही उमेदवाराचा प्रचार करायला तयार आहे. मी खैरेंचा प्रचार करत नाही, मी शिवसेनेचा प्रचार करतो आणि शिवसेनेचा प्रचार मी करतच राहील असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. दानवे विरुद्ध खैरे यांच्या दोघांमधून विस्तवही जात नाही आपण पाहिलंय, त्यांचे संबंध सर्वांना माहिती आहे. पण लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे दोघे नेते एकत्र येतात की एकमेकांविरोधात रणशिंग फुंकतात, तुम्हाला काय वाटतं? शिंदे गटात ambadas danve गेले तर त्यांना खासदारकी लढवायला मिळेल का, आणि जर त्यांनी ती लढवली तर त्यात त्यांना यश मिळेल का? कमेंट करून आम्हाला तुमचं मत नक्की कळवा. धन्यवाद.